नमस्कार. आजचा दिनविशेष, घटना, जन्म, मृत्यू. दिनांक वीस मे. आजच्या महत्त्वाच्या घटना. वीस मे पंधरा पाचशे सव्वीस सिरिया आणि अँटोचियात झालेल्या एका भूकंपात सुमारे तीन लाख लोकांचा मृत्यू. वीस मे चौदाशे अठ्ठ्याण्णव पोर्तुगीज खलाशी वास्को the gamma हे भारताच्या कालिकत बंदरात दाखल झाले. वीस मे पाच पंधराशे चाळीस छायाचित्रकार अब्राहम ॲरेटिलिस यांनी थेड्रम ॲरे ॲराबिस टेरारम हा पहिला आधुनिक ॲटलास प्रकाशित केला. वीस मे अठराशे त्र्याहत्तर लेव्ही स्ट्रॉस आणि जेकब डेव्हिस यांनी तांब्याची बटणे असलेल्या निळ्या जीन्सचे पेटंट घेतले. वीस मे अठराशे एक्क्याण्णव थॉमस एडिसन यांनी किनेटोस्कोपचे पहिले प्रोटोटाईप प्रदर्शित केले. वीस मे एकोणीसशे दोन क्युबा देश अमेरिकेपासून स्वतंत्र झाला. वीस मे एकोणीसशे अठ्ठेचाळीस चियांग काई शेक चीन राज्य गणराज्याचे पहिले राष्ट्रपती म्हणून घो निवडून आले. वीस मे एकोणीसशे शहाण्णव देशाची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल माजी केंद्रीय अर्थमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांना honest man of the year हा पुरस्कार जाहीर. वीस मे दोन हजार राष्ट्रकुल संसद संसदीय संघटनेच्या आशिया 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 विभागाच्या अध्यक्षपदी लोकसभेचे सभापती जी एम सी बालयोगी यांची एकमताने निवड झाली. वीस मे दोन हजार एक चित्रपट निर्माते व लेखक अण्णासाहेब देऊळगावकर यांना भा अखिल भारतीय चित्रपट महामंडळातर्फे चित्रभूषण पुरस्कार जाहीर. वीस मेचे महत्त्वाचे जन्म. वीस मे अठराशे अठरा अमेरिकन एक्सप्रेस आणि वेल्स फार्गो कंपनीचे सहसंस्थापक विल्यम फार्गो यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू तीन ऑगस्ट अठराशे एक्क्याऐंशी. वीस मे अठराशे पन्नास केसरीचे सहसंस्थापक विष्णुशास्त्री चिपळूणकर यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू सतरा मार्च अठराशे ब्याऐंशी. वीस मे अठराशे एकावन्न ग्रामोफोन रेकॉर्डचे शोधक ॲमिल बर्लिन बर्लिनर यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू तीन ऑगस्ट एकोणीसशे एकोणतीस. वीस मे अठराशे साठ आंबवण्याच्या प्रक्रियेसंबंधी केलेल्या संशोधनाबद्दल नोबेल पारितोषिक मिळवणारे जर्मन रसायनशास्त्रज्ञ एडवर्ड बकनर यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू तेरा ऑगस्ट एकोणीसशे सतरा. वीस मे अठराशे चौऱ्याऐंशी प्राच्यविद्या संशोधक, भाषाशास्त्रज्ञ व साहित्य समीक्षक पांडुरंग दामोदर गुणे यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे बावीस. वीस मे एकोणीसशे छायावादी विचारधारेतील हिंदी कवी सुमित्रानंदन पंत यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे सत्त्याहत्तर.
वीस मे एकोणीसशे तेरा हेवलेट पॉके पॅकर्डचे सहसंस्थापक विल्यम रेडिंग्टन हेवलेट यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू बारा जानेवारी दोन हजार एक. वीस मे एकोणीसशे पंधरा इस्रायलचे परराष्ट्रमंत्री, कृषीमंत्री आणि संरक्षण मंत्री, इस्रायल सेनाप्रमुख मोशे दायान यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सोळा ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याऐंशी. वीस मे एकोणीसशे चव्वेचाळीस रेड बुलचे सहसंस्थापक डिट्रॉक मथेकिन्स यांचा जन्म. तर वीस मे एकोणीसशे बावन्न कॅमेरूनच्या फुटबॉलपटू रॉजर मिला यांचा जन्म. वीस मेचे महत्त्वाचे मृत्यू. वीस मे पंधराशे सहा इटालियन दर्यावर्दी व संशोधक ख्रिस्तोफर कोलंबस यांचे निधन. वीस मे पंधराशे एकाहत्तर राघव चैतन्याचे विख्यात शिष्य व संत तुकारामांचे गुरु केशव चैतन्य उर्फ बाबा चैतन्य यांनी जुन्नरजवळ जवळील ओतूर येथे समाधी घेतली. वीस मे सतराशे सहासष्ट इंदूरच्या राज्याचे संस्थापक, मराठेशाहीतील पराक्रमी सेनापती व मुत्सद्दी मल मुत्सद्दी मल्हारराव होळकर यांचे निधन. तर त्यांचा जन्म सोळा मार्च सोळाशे त्र्याण्णव. वीस मे अठराशे अठ्ठ्याहत्तर समाजसुधारक व संस्कृत विद्वान विष्णुशास्त्री चिपळूणकर यांचे निधन. वीस मे एकोणीसशे बत्तीस लाल बाल पाल या त्रिय त्रितील स्वातंत्र्यसेनानी बिपिन चंद्र पाल यांचे निधन. तर त्यांचा जन्म सात नोव्हेंबर अठराशे अठ्ठावन्न. वीस मे एकोणीसशे एकसष्ट कम्युनिस्ट नेते व प्रभावी वक्ते भाई विष्णुपंत चितळे यांचे निधन. वीस मे एकोणीसशे ब्याण्णव सामाजिक कार्यकर्ता डॉक्टर ली लीला लीला मुळगावकर यांचे निधन. तर त्यांचा जन्म दहा ऑक्टोबर एकोणीसशे सोळा. वीस मे एकोणीसशे चौऱ्याण्णव आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री के ब्रह्मानंद रेड्डी यांचे निधन. तर त्यांचा जन्म अठ्ठावीस जुलै एकोणीसशे नऊ. वीस मे एकोणीसशे सत्त्याण्णव इंडियन एज्युकेशन सोसायटीचे विश्वस्त, शिक्षणशास्त्रातील विश्वकर्मा माणिकराव लोटलीकर यांचे निधन. वीस मे दोन हजार बारा भारतीय मानवशास्त्रज्ञ लीला दुबे यांचे निधन. तर त्यांचा जन्म सत्तावीस मार्च एकोणीसशे तेवीस. वीस मे दोन हजार बारा रिमोट कंट्रोलचे संशोधक युजिन पॉल यांचे निधन. तर त्यांचा जन्म एकोणतीस नोव्हेंबर एकोणीसशे पंधरा. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.